नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. खूप महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता जर जमा झाला नसेल आणि जरी जमा झाला असेल, कमी जमा झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील सबस्क्राईब केल्याच्या नंतर, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर सुरुवात करूया या महत्त्वपूर्ण व्हिडिओला आणि जाणून घेऊया या योजनेसंदर्भातली माहिती. तर त्या अगोदर मला सांगायचं आहे की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कुणाकुणाला जमा झालेला आहे आणि कुणाला किती रुपये हप्ता जमा झालेला आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातनं आहात आणि तुम्हाला किती रुपये जमा झालेले आहे. जर तुम्ही दिव्यांग लाभार्थी असाल तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता किती जमा झालेला आहे हे कमेंट करून सांगायचं आहे, गरजेचं आहे. कारण पहा, बऱ्याच दिव्यांग बांधवांना आणखीनही ऑक्टोबरचा हप्ता फक्त आणि फक्त 1500 रुपये जमा झालेला आहे, 2500 रुपये हप्ता जमा झालेला नाही. मला खूप साऱ्या कमेंट देखील आलेल्या आहेत की ताई आम्हाला ऑक्टोबरचा हप्ता 2500च्या ऐवजी 1500 रुपये एवढा जमा झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, खूप महत्त्वाची माहिती आहे, आनंदाची बातमी देखील आहे तुमच्यासाठी. काळजी अजिबात करायची नाही. शासनाच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पहा राहिलेले जे 1000 रुपये आहेत, म्हणजे तुम्हाला आत्ता 1500 रुपये जमा झालेले असतील आणि तुमचा जो उर्वरित 1500चा 1000 रुपयाचा जो लाभ आहे हा वितरण करण्यात येणार आहे. आणि या संदर्भातला ऑफिशियल शासन निर्णय झालेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि तुमची जी उर्वरित रक्कम आहे ती तुम्हाला मिळणार आहे. पण ही रक्कम त्यांनाच मिळणार आहे जे कागदपत्र सादर करणार आहेत. या ठिकाणी पहा, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून स्पष्ट सूचना आता देण्यात आलेल्या आहे. तुम्हाला मी थेट पत्र देखील दाखवते की नेमकं काय म्हटलेलं आहे त्या पत्रामध्ये आणि तुम्हाला कशा पद्धतीने राहिलेले 1000 रुपये जमा होणार आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता स्क्रीनवर तुम्हाला एक ऑफिशियल लेटर दिसत आहे आणि हे पत्र कुणाच्या माध्यमातून सादर करण्यात आलेलं आहे तर महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून दिनांक 9 ऑक्टोबरचं हे पत्र आहे. आणि यामध्ये काय महत्त्वाची माहिती आहे तर विशेष सहाय्य योजनेतील जे दिव्यांग लाभार्थी आहेत या दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याबाबत या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. कुणाला तर सर्व जिल्हाधिकारी यांना या सूचना देण्यात आलेल्या आहेत. काय सूचना आहेत पुढे माहिती आहे, परंतु या सूचना कशा संदर्भात आहेत तर तुमचे जे 1000 रुपये बाकी राहिलेले आहेत, ज्यांना फक्त 1500 जमा झालेले आहेत आणि ज्यांचे 1000 रुपये बाकी आहेत त्यांच्यासाठी या सूचना आहेत. पहा, तर नेमकं काय आहे पहा पत्रामध्ये पुढे माहिती. विशेष सहाय्य कार्यक्रमांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येतात. विशेष सहाय्य योजनेतील जे लाभार्थी आहेत माहे डिसेंबर 2024 पासून DBT पोर्टलद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता आणि या योजनेतील जे दिव्यांग लाभार्थी आहेत ज्यांच्या अनुदानामध्ये ज्यांच्या अर्थसहाय्यामध्ये या ठिकाणी 1500 रुपयावरून 2500 रुपये म्हणजेच पहा 2500 रुपये इतकी वाढ करण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी विभागाच्या 15 सप्टेंबर 2025च्या शासन निर्णयान्वये करण्यात आलेला असून सदर वाढ ही ऑक्टोबर 2025 पासून देण्यात येत आहे आणि त्याच अनुषंगाने ऑक्टोबर 2025 चे दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आता इथपर्यंत मुद्दा क्लिअर आहे. त्याचबरोबर आता आहे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राहिलेले 1000 रुपये जे आहे ते वितरित करण्यासंदर्भातली माहिती इथं पुढे तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. तर इथं पाहू शकता, काही दिव्यांग लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025चे अर्थसहाय्य 2500 ऐवजी फक्त 1500 रुपये इतके वितरित झाल्याच्या तक्रारी शासनाच्या स्तरावर प्राप्त झालेल्या आहेत आणि या संदर्भात दखल घेऊन जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी पहा आता दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता एक व्हिडिओ कॉन्फरन्स करण्यात आलेली आहे आणि व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये जो चर्चा झालेली आहे त्यामध्ये तर जी चर्चा झालेली आहे त्या चर्चेच्या अनुषंगाने या ठिकाणी पाहू शकता दिव्यांग लाभार्थ्यांना जे त्यांचं बाकीचं अनुदान आहे म्हणजे ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी 2500 ऐवजी 1500 इतका जमा झालेला आहे. अशा दिव्यांग लाभार्थ्यांना जिल्हानिहाय यादी या पत्रासोबत पाठवण्यात येत आहे. त्याचबरोबर अशा दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांच्या UDID कार्डची पडताळणी करून DBT पोर्टलवर अपडेट करण्यात यावी, जेणेकरून उर्वरित दिव्यांग लाभार्थ्यांना ऑक्टोबर 2025चे 1000 रुपये इतके अर्थसहाय्य त्यांच्या खात्यात जमा करता येईल. तर खूप महत्त्वाची माहिती आहे, आनंदाची बातमी आहे. पहा, ऑक्टोबरचा हप्ता जर तुम्हाला 2500 ऐवजी फक्त 1500 रुपये जमा झालेला असेल तर हे पत्र तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की ज्या दिव्यांग बांधवांना 2500च्या ऐवजी 1500 हप्ता जमा झालेला आहे अशा दिव्यांग बांधवांच्या UDID कार्डची तपासणी करायची आहे, UDID card update करायचं आहे आणि त्यानंतर पहा प्रत्येक जिल्ह्यानुसार जेवढे लाभार्थी आहेत, आता ज्यांना फक्त 2500 रुपये जमा झालेले आहेत, सॉरी, ज्यांना फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत 2500 ऐवजी, त्या सर्वांची यादी पाठवण्यात येणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी शासनाच्या स्तरावरून हे उर्वरित 1000 रुपये जे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आहे की नाही आनंदाची बातमी? जर तुम्हाला हप्ता फक्त 1500 रुपये आला असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं तर बनतंच बनतंच. चला करून टाका लाईक आणि सबस्क्राईब. अशीच महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दररोज पाहत असतो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेची असो किंवा इतर योजनेची. त्यामुळे सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.